शुभ सकाळ मित्रांनो. शेवटीचे दिवस आलात. एवढ्या दिवसापासून चाललं होतं व्हिडिओ बनवायचं बनवायचं, पण राहून जात होतं राहून जात होतं म्हणजे व्हिडिओ शूट कर व्हिडिओ पण शूट करीत होतो, पण आवाज चांगला नाही आला, चांगलं नाही दिसलं, परत कट करून टाकीत होतो. आणि एवढा बोलता पण नाही येत कॅमेऱ्यासमोर, त त म म होत आहे. आत्ता पण होऊ राहिलं. पहिला व्हिडिओ बनवून राहिलो तर कसं बोलायला येत नाही, आवाज चांगला येतोय का नाही, आपण चांगले दिसतोय का नाही, या कॉन्फिडन्समुळे नाही का मी व्हिडिओ नव्हतो बनवत. पण असं आता काही दिवसापासून असा विचार केला का काही झालं तरी व्हिडिओ बनवायचा म्हणजे बनवायचा. आणि आजपासून मी व्हिडिओ चालू करतोय बनवायला मित्रांनो. प्लीज तुमचे असे साथ असून हात हात पाय तर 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 कापू राहिले, विचार करू राहिले काय बोलू काय नाही, पण आजपासून व्हिडिओ बनवतोय. प्लीज मित्रांनो तुमची साथ असून द्या. आता वाजले सात, मला कॉलेज आहे नऊ वाजता, कॉलेजला जायचं आहे. मी आवरतो आणि भेटतो तुम्हाला नंतर परत. माझं आवरून झालेलं आहे मित्रांनो. आता मला नाश्ता करायचा, पण असं झालं कॉलेजला झालं उशीर. आता वाजले साडेआठ, कॉलेज आहे नऊला. अर्ध्या तास मला नाश्ता करून कॉलेजला जायचं आहे. आता रात्री नाश्त्याला काय, रात्रीचा भात आहे. आम्ही रात्री चिकन केलं होतं, रात्रीचा भात आहे. आता ते रात्रीच्या भाताला थोडं गरम करून कांदा बिंदा टाकून मस्त नाश्ता होऊन जाईल आपलं. ह्यो भात आहे ना मी आधोर याच्यात काढून घेतो. कडचा देशी जुगाड केलेला आहे मी. बघा झाला. मित्रांनो मी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आलेलो आहे. म्हणजे पब्लिकमध्ये पण व्हिडिओ काढायचा धाडस करतोय, पण कॅमेरा चोरून चोरून खाली ठेवलं, मग काढून राहिलं. कॉलेजमध्ये आलो, सर वरच बसलेले होते. इकडून चोरून चोरून लपून लपून आलो. आजवर फोन केला हा कॉलेजच्या मित्राला, विचारलं सर आहे का? ते म्हणे सर कामात बिझी होते, इकडून असं लपून लपून इकडं आलो. आमचं कॉलेजचं एक्झिबिशन चालू आहे, तर त्याची तयारी चालू आहे. पोराने एक काम लावलेलं.
मी अजून काम नाही लावलं, अजून आयडियात नाही डोक्यात काय लावू काय नाही. पोर्ट्रेट चाललंय लावायचं, पण मॉडेल भेटायला. मी आलोय रूमवर, भूक लागली लय. काय आमच्या जी मेसवाली आहे ना, ती दोन तीन दिवस आहे ना अं, गावाकडे गेलेली, त्यांचा थोडं कार्यक्रम होता तिकडं, त्यामुळं तर जवळपास दोन तीन दिवस नाही येणार आहे त्या, एक तारखेला येणार आहेत. तवर मग आम्ही स्वतः बनवतो. तर मी आत्ता आहे ना दोन अंडे आणि चपात्या आणल्या घेऊन, अंडा भुर्जी तयार कर बनवले मी. बघा कसं झाले, टेस्ट करतो कशी झाली. मी जेवतो आणि भेटतो नंतर.